नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 9वी गणित भाग 2, प्रकरण दुसरं, समांतर रेषा पॅरलल लाईन्स या प्रकरणाचा आपण अभ्यास करणार आहोत. या प्रकरणामध्ये समांतर रेषा व छेदिका यामुळे होणाऱ्या कोणांचे गुणधर्म, properties of angles formed by parallel lines and its transversal, रेषांच्या समांतरतेच्या कसोट्या, test of parallelness of two lines, समांतर रेषांच्या गुणधर्माचा उपयोग, use of properties of parallel lines या उपघटकांचा आपण अभ्यास करणार आहोत. आपण समांतर रेषेची व्याख्या केलेली आहे. ज्या रेषा एकाच प्रतलात असतात परंतु एकमेकांना छेदत नाहीत त्या रेषांना आपण समांतर रेषा म्हणतो. या ठिकाणी हे प्रतल आहे. या प्रतलामध्ये एल आणि एम रेषा आहेत, त्या एकमेकांना छेदत नाहीत म्हणजे त्या रेषांना समांतर रेषा म्हणतात. The lines which are coplanar and do not intersect each other are called parallel lines. पूर्वी आपण इयत्ता 8वीमध्ये दोन रेषांना एका छेदिकेने छेदल्या असता होणाऱ्या कोणांच्या जोड्या पाहिलेल्या आहेत. संगत कोणांच्या 4 जोड्या पाहिलेल्या आहेत आपण. या ठिकाणी आंतरव्युत्क्रम कोणांच्या 2 जोड्या आणि आंतरकोणांच्या 2 जोड्या आपण पाहिलेल्या आहेत. या ठिकाणी आकृतीमध्ये रेषा एल आणि एम यांची छेदिका एन आहे. येथे एकूण 8 कोन तयार होतात. A B C D E F G H, 8 कोन तयार होतात. त्यांच्यामधील कोणांच्या जोड्या पुढीलप्रमाणे आहेत. या ठिकाणी कोन डी संगत कोनांच्या जोड्या कोन डी आणि कोन एच, कोन डी आणि कोन एच. त्यानंतर कोन एचा संगत कोन ई आहे. ओके, त्यानंतर कोन सीचा संगत कोन जी आहे आणि कोन बीचा संगत कोन या ठिकाणी एफ आहे. कोन या ठिकाणी डी आणि एच, कोन ए ई, कोन सी जी, कोन बी आणि एफ. त्यानंतर आंतरव्युत्क्रम कोणांच्या जोड्या कोन सी आणि कोन ई, छेदिकेच्या विरुद्ध अंगाला एक वरचा आणि खालचा कोन, दुसरी बी आणि एच. ओके, बाह्यव्युत्क्रम कोणांच्या जोड्या या कोन डी आणि कोन एफ, कोन डी आणि कोन एफ, कोन ए आणि कोन जी हे बाह्यव्युत्क्रम कोन आहेत. आणि छेदिकेच्या एकाच अंगाचा जर आंतरकोणांच्या जोड्या, छेदिकेच्या एका बाजूच्या आंतरकोणांच्या जोड्या कोन एच आणि कोन सी, कोन बी आणि कोन ई या आंतरकोणांच्या जोड्या आहेत. Okay, pairs of corresponding angles, angle D and angle H, angle E, angle E, angle C, angle G, angle B, angle F. Okay, angle side.
Pairs of alternate interior angles, angle C, angle E आणि angle B, angle H. Pairs of alternate exterior angles, here angle D, angle F, angle E, angle A, angle G. Okay. Pairs of interior angles on the same side of the transversal, angle C and angle H. Second pair, angle B and angle E. Okay. काही महत्त्वाचे गुणधर्म माहीत असणं गरजेचं आहे. दोन रेषा एकमेकांना छेदल्यावर होणारे विरुद्ध कोन एकरूप समान मापाचे असतात. When two lines intersect, the pair of opposite angles formed are congruent. आणि रेषीय जोडीतील कोन परस्परांचे पूरक असतात. The angles in a linear pairs are supplementary. पुढचा गुणधर्म, जेव्हा संगत कोनाची एक जोडी एकरूप असते तेव्हा संगत कोनाच्या उरलेल्या सर्व जोड्या एकरूप असतात. When one pair of corresponding angles is congruent, then all remaining pairs of corresponding angles are congruent. चौथा आहे, जेव्हा व्युत्क्रम कोनाची एक जोडी एकरूप असते तेव्हा व्युत्क्रम कोनांच्या इतर सर्व जोड्या एकरूप असतात. When one pair of alternate angles is congruent, then all remaining pairs of alternate angles are congruent. त्यानंतर पाचवा गुणधर्म आहे, जेव्हा छेदिकेच्या एकाच बाजूच्या आंतरकोणांच्या मापांची बेरीज 180 अंश असते तेव्हा आंतरकोणात दुसऱ्या जोडीतील कोणांची बेरीजसुद्धा 180 अंश असते. When one pair of interior angles on one side of the transversal is supplementary, then the other pair of interior angles is also supplementary. Okay. आपण या ठिकाणी आंतरकोणाचे प्रमेय, इंटेरियर अँगल थेरम हे अतिशय महत्त्वाचं प्रमेय आपण पाहणार आहोत. आंतरकोणाचे प्रमेय काय आहे पाहूया. प्रमेय आहे, दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदल्यावर छेदिकेच्या कोणत्याही एका बाजूला असणारे आंतरकोन एकमेकांचे पूरक असतात. या ठिकाणी रेषा एल आणि रेषा एम समांतर रेषा आहेत, त्यांची छेदिका एन आहे. छेदिकेच्या कोणत्याही एका बाजूला असणारे आंतरकोन एकमेकांचे पूरक असतात, म्हणजे कोन ए आणि बी हे आंतरकोन आहेत एकाच बाजूचे, त्यांची बेरीज 180 अंश असते. दुसऱ्या बाजूला असणारे सी आणि डी यांची बेरीज 180 अंश असते. आकृती काढलेली आहे या ठिकाणी. आकृतीवरून वर्णन म्हणजे दिलेल्या बाबी पक्ष, रेषा एल समांतर रेषा एम, ओके, आणि एन ही त्यांची छेदिका आहे. त्यामुळे आकृतीत दाखवल्याप्रमाणे कोन ए, कोन बी, कोन सी, कोन डी हे आंतरकोन आहेत, म्हणजे या दोन समांतर रेषेच्या आत असणार आहेत. आणि साध्य आहे, कोन ए आणि बी या आंतरकोन बेरीज पूरक असते, म्हणजे 180 अंश असते. आणि दुसरी जोडी कोन सी अधिक कोन डी बरोबर 180 अंश असते. ओके.
आंतरकोणांच्या दोन्ही जोड्या ह्या पूरक कोणा जोड्या असतात. सिद्धता, कोन ए आणि कोन बी यांच्या मापांच्या बेरजेबाबत तीन शक्यता आहेत. कोन ए आणि बी यांच्या बेरजेबाबत तीन शक्यता कोणत्या? एक तर कोन ए आणि कोन बी हिथं बेरीज 180 अंश दिलेली आहे. कोन ए आणि कोन बी यांची बेरीज 180 अंशापेक्षा लहान. दुसरी शक्यता, कोन ए आणि कोन बी यांची बेरीज 180 अंशापेक्षा मोठी. आणि तिसरी शक्यता, कोन ए आणि कोन बी यांची बेरीज बरोबर 180 अंश आहे. तर यापैकी कोन ए आणि कोन बी 180 अंशापेक्षा लहान आहे ते सत्य आपण मानलं. तर या ठिकाणी कोन ए आणि कोन बी 180 अंशापेक्षा लहान असतील तर रेषा एल आणि रेषा एम कोन ए आणि कोन बी छेदिकेच्या ज्या बाजूला आहेत त्या बाजूला या रेषा वाढवल्या तर त्या छेदतात, एकमेकांना छेदतात. का तर ए आणि बी यांची बेरीज दोन काटकोनापेक्षा कमी असेल. युक्लिडचं गृहीतक आहे. युक्लिडनं या ठिकाणी युक्लिडच्या गृहीतकानुसार छेदिकाच्या एकाच बाजूला असणाऱ्या आंतरकोणांच्या मापांची बेरीज दोन काटकोनापेक्षा कमी असेल तर त्या रेषा त्या बाजूला छेदतात. आणि म्हणून रेषा एल आणि रेषा एम या समांतर रेषा आहेत. मात्र इथं जर 180 अंशापेक्षा ए आणि बी यांची बेरीज लहान असेल तर त्या बाजूला छेदतात, परंतु रेषा एल आणि रेषा एम या समांतर रेषा आहेत पक्ष, आणि म्हणून कोन ए आणि कोन बी 180 अंशापेक्षा लहान आहे ते अशक्य आहे. ओके, हे पहिलं. त्यानंतर कोन ए आणि कोन बी यांची बेरीज 180 अंशापेक्षा मोठी आहे, दुसरी शक्यता आपण सत्य मानली. तर ए आणि बी यांची बेरीज 180 अंशापेक्षा मोठी म्हणजे कोन, परंतु कोन ए आणि डी यांची बेरीज 180 अंश आहे. आंतरकोन आहेत, पूरक आहेत. ओके, म्हणजे कोन सी आणि बी यांची बेरीज 180 अंश रेषीय जोडीतील कोन आहेत. सी आणि बी, कोन सी आणि बी बेरीज 180 अंश आहे. ओके, आणि ए आणि बी यांची बेरीज 180 अंश आहे. याचा अर्थ ए अधिक डी अधिक बी अधिक सी म्हणजे ए अधिक डी अधिक सी अधिक डी ह्या चौघांची बेरीज 180 अधिक 180 360 असणार आहे. आणि मग कोन सी आणि कोन डी बरोबर कोन ए आणि कोन बी आहे ना यांची बेरीज पलीकडे जाऊन 360मधनं वजा झालेली आहे. ओके, म्हणजे कोन सी अधिक कोन डी बरोबर 360 वजा कंसात कोन ए आणि कोन बी. जर कोन ए आणि कोन बी यांची बेरीज जर 180 अंशापेक्षा मोठी असेल तर 360मधून 180 अंशापेक्षा मोठी असणारी संख्या वजा केली तर या ठिकाणी सी आणि डी यांची बेरीज 180 अंशापेक्षा लहान असणार आहे. ओके, समजा ए आणि बी यांची बेरीज 180 अंशापेक्षा मोठी आपण 200 मानली, म्हणजे 300तनं 360मधनं 200 गेले 160, म्हणजे सी आणि डी यांची बेरीज ही 160 180 अंशापेक्षा लहानच आहे. म्हणून म्हणजेच याचा अर्थ छेदिकेच्या ज्या बाजूला सी आणि डी आहेत त्यांची बेरीज 180 अंशापेक्षा लहान असेल तर त्या बाजूला त्या रेषा वाढवल्या तरीसुद्धा त्या छेदणार. तसे असल्यास कोन सी आणि कोन डी छेदिकेच्या ज्या बाजूला आहेत त्या दिशेने वाढल्यास एल आणि एम छेदणार. म्हणून कोन सी आणि कोन डी 180 अंशापेक्षा लहान असणं हे अशक्य. म्हणजेच कोन ए आणि कोन बी 180 अंशापेक्षा मोठं आहे हे अशक्य आहे. नंबर 2. आणि म्हणजेच तिसरी शक्यता कोन ए अधिक कोन बी बरोबर 180. कोन ए आणि कोन बी यांची बेरीज 180 अंशापेक्षा जास्त असते ते मानून आपण विसंगती मिळवली. कोन ए आणि कोन बी यांची बेरीज 180 अंशापेक्षा मोठी ग्राह्य धरून या ठिकाणी विसंगती मिळवली. म्हणून तिसरी शक्यता ए अधिक बी यांची बेरीज 180 अंशच असणार. तसेच कोन सी आणि डी यांची बेरीजसुद्धा 180 अंश असणार. Okay. Here given line L and line M as parallel and line N is their transversal. Hence as shown in figure, angle A and angle B are interior angles formed on one side and angle C and angle D are interior angles formed on the other side of the transversal. To prove, angle A plus angle B is equal to 180 and angle C angle D, angle D plus angle C is equal to 180 degree. Okay, proof. Three possibilities arises regarding the sum of measures of angle A and B. Which are these three possibilities? The first is angle A plus angle B less than 180. Second, angle A plus angle B greater than 180. And third possibility, angle A plus angle B is equal to 180. Okay. Let us assume that the property first, angle A plus angle B less than 180 degree is true. Then according to Euclid's postulate, if the line L and line M are produced will intersect each other on the side of transversal where angle A and B are formed. Okay. But line L and line M are parallel lines given. Therefore, angle A plus angle B less than 180 impossible. This is first. Now let us suppose that angle A plus angle B greater than 180 is true. Therefore, angle A plus angle B is greater than 180, but angle A plus angle D is equal to 180 given.
Angle C plus angle B is equal to 180, 180 angles in linear pairs. Okay. Addition of these two, angle A plus angle D plus angle C plus angle B is equal to 180 plus 180, 360. Therefore, angle C plus angle D is equal to 360 minus angle A plus angle B in bracket. Okay. If angle A plus angle B greater than 180, then 360 minus angle A plus angle B less than 180. Okay. Therefore, angle C plus angle D less than 180 degree. In that case, line L and line M produced will be intersect each other on the same side of the transversal where angle C and D are formed. Therefore, angle C plus angle D greater than 180 is also impossible. That is, angle A plus angle B greater than 180 is impossible. This is second. Therefore, remaining possibility, which is the proper possibility, angle A plus angle B is equal to 180 degree is true from first and second, and therefore angle A plus angle B is equal to 180. Similarly, angle C and angle D is equal to 180 degree. अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ पाठवून, Bhosalesirjakhale या चॅनेलची लिंक पाठवून, व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये निश्चित कमेंट द्या जास्ती, त्यामुळे मला अधिकच प्रोत्साहन मिळेल. आपल्या मित्रांनाही पाठवून या चॅनेलची लिंक त्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. धन्यवाद.